मुरंबा मालिकेत उद्याच्या भागात पाहायला मिळतं की रमा ही आई आजीला जिथे किडनॅप केले तिथे पोचते. तेव्हा ती पोचल्यावर बोलते, आई आजी. तेव्हा ती बोलते, रमा. तेव्हा रमा बोलते की तू म्हणजे आरोहीचा ॲक्सिडेंटसुद्धा तूच केला आहे इरावतीच्या सांगण्यावरून, तुला मी नाही सोडणार. आणि तेव्हा दोघांची झटापट चालू होते आणि तो किडनॅपर रमाला ढकलून बॉक्सवर देतो आणि तेव्हा तो इरावतीला कॉल करतो आणि रमा तिकडून सगळं काही ऐकत असते. तेव्हा तो किडनॅपर इरावतीला बोलतो की की मी रमा मॅडमला पकडलेलं आहे. तेव्हा इरावती बोलते का तू रमाची बेलीवाईट लाव, म्हातारीकडे मी बघते. तेव्हा तो किडनॅपर ओके बोलतो. आता पुढे पाहायला मिळेल की रमा यातनं कसे सुटेल आणि आई आजीचा जीव कसा वाचवणार, की इरावती ही रमाचा जीव घेणार. तर पाहायला विसरू नका मुरंबा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.